नमस्कार. आई ही प्रत्येक जीवाच्या जिव्हाळ्याची मूर्ती आहे. आईचं महात्म्य बऱ्याच जणांनी आपापल्या परीने वर्णन केलंय, तरी सुद्धा याची बरोबरी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या मातेविषयी लिहिलेल्या अभंगांशी होऊच शकत नाही. ते आईविषयी लिहितात, मातेचीया चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती, देह विसरे आपुला जवळी घेता क्षीण गेला, दावी प्रेम भाते आणि अंगावरी चढते, तुका संतांपुढे पायी झोंबे लाडे कोडे. हा अभंग ऐकताना आपल्यातील मातृत्व आपण क्षणभर जाग करूयात. माता म्हणजे काय? जन्म देणारी स्त्री. एखाद्या पूज्य, आदरणीय स्त्रीत्व असलेल्या स्त्रीरूपी शक्ती धारण केलेल्या गोष्टीला, देशाला, महिलेला संबोधित करण्यासाठी वापरला जाणारा शब्द आहे माता. भारत माता, माता रमाई, राजमाता जिजाऊ, दुर्गा माता. आई होणे म्हणजे प्रेम, आनंद, जबाबदारी आणि निस्वार्थपणाने पूर्णपणे भारावून जाणे. आई म्हणजे असाधारण त्याग करून वैयक्तिक दुःख, आरोग्य आणि आर्थिक मर्यादांचा विचार न करता मुलासाठी शरीर, वेळ आणि अविभाजित लक्ष समर्पित करण्यात प्रकट होणे. आईचं खरं प्रेम आणि पालन पोषण यासोबत कशाचीही तुलना केली जाऊ शकत नाही. आपल्या आयुष्यातील ती एकमेव महिला आहे जी कोणत्याही हेतूशिवाय आपल्या मुलांवर भरपूर प्रेम करते. मूल म्हणजे आईसाठी सर्वस्व असते. आई एक चांगली श्रोता आहे आणि आम्ही सांगत असलेल्या आमच्या चांगल्या आणि वाईट गोष्टी ती सतत ऐकत असते. आम्ही तिला रागावलो, उलट बोललो, खेकसून बोललो तरीही आई सर्व सहन करते. तुम्ही तुमच्या मुलांसोबतचा संवाद एकदा आठवून बघाच. हे झालं शारीरिक देहरूपी आईचं वर्णन. परंतु आई हे एक तत्व व्यापक आहे. आई ही एक अवस्था आहे. जन्म न देताही एखादा पुरुष बाप हा आपल्या लेकरांची आई होतो. बायको नसेल तरीही लेकरांचं पालन पोषण करतो. त्याच्याही चित्तात आपल्या बाळाच्या हिताची व्याप्ती असते. आई हे तत्व बाळाच्या भल्याचा, विकासाचा विचार सतत मनात बाळगत असते. प्राणी जगतातील मातृत्व ही तितकंच व्यापक आहे, अमर्याद आहे. ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, नर समुद्री घोडा म्हणजे सी हॉर्स हा मुलांना जन्म देतो. कसा? मादा समुद्री घोडा नर समुद्री घोड्याच्या पोटात जी पिशवी असते त्यात अंडी सोडते आणि दोन ते चार आठवड्यानंतर नर समुद्री घोडा मुलांना जन्म देतो. नर समुद्री घोड्याच्या आई या तत्वाच्या व्यापकतेचं स्वरूप किती रोमांचक आहे ना.
आपलं मूल दिव्यांग, विशेष, असाधारण, बुद्धिहीन, डाऊन सिंड्रोम, शेंबडं कसंही असलं तरी ते आईला राजकुमार, राजबिंडच वाटतं. सगळेजण आईची एवढी महती का गातात हा प्रश्न घेऊन एक मुलगा स्वामी विवेकानंदांकडे गेला. तेव्हा विवेकानंद त्याला म्हणाले, याचं उत्तर तुला मी उद्या देईन, पण त्याआधी तीन किलो वजनाची वीट दिवसभर पोटाला बांधून फिर आणि उद्या ये. तो मुलगा म्हणाला, इतकंच ना, किती सोपं आहे हे. त्याने पोटाला वीट बांधली. त्याला खाली वाकायला, बसायला, पळायला, चालायला, झोपायला त्रास होऊ लागला. तो कसा बसा पुन्हा विवेकानंदांकडे आला आणि म्हणाला, फार अवघड आहे हे. त्यावर ते म्हणाले, आता कळलं ना आई पण किती कठीण असतं ते. आई आणि संत दोघेही एक समान आहेत. साधक भरकटला तर संत उपदेश करतात, तसेच माताही सन्मार्गावर आणते. अध्यात्म करताना थकलो तर संत कडेवर उचलून घेतात, आईही तसेच कडेवर उचलून घेते. संत आध्यात्मिक भक्तिरस देतात, आईही लेकराला प्रेमाने दूध भात भरवते. दोघांच्याही चित्तात लेकरांच्याच व्याप्तीचा विचार असतो. म्हणून जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, मातेचीया चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती. धन्यवाद.